लातूरमधील एका छोट्याशा गावात रामू नावाचा एक शेतकरी राहत होता. त्याला फारशी शेती नव्हती. आहे त्या शेतीत कामधंदा करून चांगले पीक आणून तो आपले घर चालवायचा. त्याचे खूप मोठे स्वप्न होते. त्याला वाटायचं, त्याच्या गावातील प्रत्येक मुलाला शिक्षण मिळावं, गाव समृद्ध व्हावं, गावात पक्के रस्ते असावे, गावात चांगले दवाखाने असावे, पाण्यासाठी कोणी इतरत्र भटकू नये, पिण्याच्या पाण्याची सोय असावी. त्याच्या गावात वारंवार दुष्काळ पडत असे. पाऊस कमी होत असे. पाणी न मिळाल्यामुळे सर्वांच्या शेतीतील पीक जळून जात असे. खूप नुकसान होत असे. पण रामूने कधी हार मानली नाही. प्रत्येक ऋतू त्याच्यासाठी एक नवीन आशा घेऊन येत असे. रामू पुन्हा शेतीत धडपड करायचा, पुन्हा पीक आणायचा. पिकाचा नाश झाला तरी परत परत तो प्रयत्न करायचा. त्याने शहरात जाऊन मोठ्या अधिकाऱ्यांची भेट घेतली. नवीन पिकांची तंत्रज्ञान वापरून लागवड केली. शेतीसाठी नवीन नवीन उपक्रम शिकला. कमी पाण्यावर पीक कसे आणायचे याबाबत शिक्षण घेतले व त्याचा वापर आपल्या शेतीत केला. यावर्षी रामूचे पीक चांगले बहरले. त्या पिकातून त्याला खूप नफा पण भेटला. मग त्याने इतर शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान वापरून शेती कशी करायची ते शिकवले. कमी पाण्यात पीक कसे आणायचे व त्यातून नफा कसा मिळवायचा ते रामूने इतर शेतकऱ्यांना शिकवले. असे अनेक दिवस गेले. आता प्रत्येक शेतकऱ्याचे पीक चांगले येऊ लागले. थोड्या वर्षांनी त्यांच्या प्रयत्नांना यश आले. गावातील इतर शेतकरीही त्याची पद्धती अवलंबू लागले. गावात आर्थिक समृद्धी होऊ लागली. रामू आपल्या छोट्या उत्पन्नातून गावातील मुलांच्या शिक्षणासाठी मदत करू लागला. होईल तेवढी तो मदत करू लागला. दवाखान्यासाठी तर कधी रस्त्यांसाठी रामू नवीन नवीन योजना गावात आणू लागला. रामूच्या मेहनतीमुळे लोक त्याच्याकडे आदराने बघू लागले. रामूला कळाले, कष्ट, चिकाटी आणि चांगला उद्देश असेल ना, तर कोणताही शेतकरी स्वप्न पूर्ण करू शकतो. त्यासाठी श्रीमंतच असावे लागते असं नाही. एक शेतकरी केवळ पीक उगवत नाही, तो आपल्या मेहनतीने समाज बदलतो. शेतकरी आपल्या सर्वांचा अन्नदाता आहे. म्हणूनच त्याला जगाचा पोशिंदा पोशिंदा म्हणतात. तो शेतात अपार कष्ट करतो. त्याची शेती निसर्गावर अवलंबून असते. निसर्ग त्याला कधी साथ देतो तर कधी नाही. तो आपल्या क कष्टाने शेती फुलवत असतो. कधी निसर्ग त्याला साथ देत नाही तर कधी सरकार त्याच्या पिकाला भाव देत नाही. पण शेतकरी शेती पिकवायचं कधीच सोडत नाही. तो आपल्या शेतीत शेतीत राबत राहतो आणि आपले घर चालवतो. कोणी कोणी कितीही नाही म्हटलं तरीही भारताच्या अर्थव्यवस्थेत शेतकऱ्याचा महत्त्वाचा वाटा आहे.